नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे, दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी, पुणे शहर. मी आज परत एकदा चौथ्या दिवशी फ्रेंडली डायग्नॉस्टिक सेंटर म्हणजेच बी टी कवडे रोडवरती जे ड्रेनेज ब्लॉकेज झालेलं आहे, तुंबलेलं आहे, त्याच ठिकाणी आलेलो आहे. तर आपण आता मी परत त्या जे तुंबलेलं ड्रेनेज आहे त्याची अवस्था मी दाखवत आहे. तर त्याची अवस्था कशा प्रकारची आहे हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे आहे हे पहिलं जे ड्रेनेज होतं ते त्या ठिकाणी बघा किती पाणी वाहत आहे नदीसारखं. आता म्हणजे पूर्णपणे नाही का एक घाण पाणी आहे. काल थोडंसं चांगलं तरी दिसत होतं पाणी, परंतु आत्ता पूर्णपणे गटाराचं पाणी आहे. आणि परत एकदा जे दोन नंबरचं गटार आहे ते पण तुंबलेलं आहे. आणि हे अशा प्रकारचं जे गटार आहे हे इथे तुंबलेलं आहे. हे बघा, हे पालिका प्रशासनाचं कसं दुर्लक्ष आहे यावरून कळतं. हे दोन नंबरचं गटार आहे आणि सलग चौथ्यांदा मी हा दाखवतोय व्हिडिओ तुम्हाला. आणि चौथा दिवस आहे, मी इथे दररोज येतोय, बघतो आहे, परंतु हे गटाराची अवस्था जी आहे ते खूप भयावह आहे. अशा प्रकारच्या गाड्या ज्या आहेत बी टी कवडे रोडवरती हा संध्याकाळी पूर्णपणे ट्रॅफिक असते. आणि या गटाराचा जो आहे मी काल पण दाखवलेला आहे. बघा, ही जी उद्यान विभागाने जे दोन दिवसापूर्वी जी फांदी तुटलेली होती ती तोडून अशा प्रकारे फुटपाथवरती टाकलेली आहे. आणि त्याचा दुसरा तुकडा जे आहे ते परत तिथंच अडकलेला आहे. आणि त्याचबरोबर जे पार्किंग व्यवस्था जे वाहतूक नियंत्रण करतात त्यांचंही बघा इथं विदाऊट पार्किंग गाड्या लावलेल्या आहेत. आणि बघा, हे जे असं प्रकार जो आहे महानगरपालिकेचा आपल्याला बघायला मिळतो. हे पूर्णपणे हे तोडलेली फांदी रस्त्यावरती आहे आणि रस्त्यावरती असल्यामुळे याचा त्रास इथल्या नागरिकांना, ते फ्रेंडली डायग्नॉस्टिक सेंटर आहे तेथील पेश पेशंटला आणि येथील रेसिडेन्शियल. आता इथं मी विद्युत डेपो जे तुम्हाला दाखवलं होतं, तर हा विद्युत डेपो आहे जो इथं पूर्णपणे पावसामुळं काय आहे की इथं केबल वगैरे उघडे आहे. ते बघा, हे केबल मी तुम्हाला दाखवतो, ह्या केबल अशा लटकलेल्या आहेत आणि ह्या केबलमुळं विद्युत जो धोका निर्माण झालेला आहे आणि येथील सहवास करणाऱ्या नागरिकांच्या जीवास धोका आहे. हे मी जवळपास चौथ्यांदा मी हे दाखवतोय. आणि कशा प्रकारचा जो भोंगळा कारभार आहे महानगरपालिकेचा तो आपण बघत आहोत. याच्याकडे कुणीच लक्ष दिलेलं नाही आहे. संबंधित अधिकाऱ्यांना येथील नागरिकांनी फोन केलेला आहे आणि त्यांना जाऊन भेटलेले आहेत, त्यांना जाऊन सांगितलेलं आहे या प्रकारचं, परंतु याच्याकडे संबंधित अधिकारीसुद्धा लक्ष देताना दिसत नाहीत. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे आणि हे पाणी जे पिण्याचं, जे काल मी दाखवलेलं होतं की पिण्याचं रोडच्या मधून एक पाईपलाईन जाते पिण्याची, त्या पिण्याच्या पाईपलाईनमधून जो आहे तो ग गटाराचं घाण पाणी शिरत आहे आणि त्यातून जंतुसंसर्ग पाण्यातून जो पसार होतो जंतूचा, ते संसर्ग वाढत आहे आणि येथील नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनानं एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स देऊनही अशा प्रकारची सुविधा जर देत असेल तर पालिका प्रशासनावरती निश्चितच येथील जनता, नागरिक हे प्रश्न करेल. दैनिक चालू वार्ता दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी गुणाजी मोरे, पुणे.